क्रेडाई ग्रुप अमरावती यांच्या सदस्यांसाठी पहिल्यांदाच 19 ते 23 नोव्हेंबर दरम्यान सकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत राजापेठ येथे असलेल्या हॉटेल ग्रेसिन येथे आणि संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत मालती सेलिब्रेशन लॉन, जुना बायपास येथे एक विशेष आनंद आणि कल्याण कार्यक्रम आयोजित करीत आहे. हा अभ्यासक्रम आंतरराष्ट्रीय ख्यातीचे नाशिक येथील चिराग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 20 वर्षांपासून अध्यापन करीत आहेत आणि ज्यांच्या जीवनशैलीमुळे लोकांना तणावातून मुक्तता आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सकारात्मक परिवर्तन अनुभवण्यास मदत झाली आहे. या महत्त्वाच्या उपक्रमाचं नेतृत्व अध्यक्ष राजन पाटील, सचिव श्रीकांत धर्मले आणि कार्यक्रम समन्वयक नरेंद्र किंगराणी करीत आहेत. जगप्रसिद्ध अनन्य आनंद अभ्यासक्रम हा ताण कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. सदस्यांना मानसिक, भावनिक आणि वैयक्तिकरित्या सक्षम करण्याच्या उद्देशाने हा अभ्यासक्रम दिला जात आहे. Harvard, Stanford, IIT, MIT, IIM, NIFT आणि इतर विविध संस्था आणि विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांना या कोर्सचा फायदा झालाय, ज्यामुळे तणावमुक्त शिक्षणाचं वातावरण मिळतं. गुरुदेव श्री श्री रविशंकर यांनी 1981 मध्ये स्थापन केलेली art ऑफ लिव्हिंग ही एक चळवळ आहे. हा अभ्यासक्रम शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि तणावमुक्त करण्यासाठी डिझाईन केलाय. art ऑफ लिव्हिंग अमरावतीचे डॉक्टर राजेश गडबेल, उमेश गिलोरकर, श्वेता खंडेलवाल आणि गजेंद्र गुडे यांनी सर्व विद्यार्थी, तरुण, महिला आणि जीवनाच्या सर्व स्तरावरील लोकांना या अभ्यासक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. याविषयी अधिक माहिती डॉक्टर राजेश गाडबेल तसेच राजन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आजच्या धकाधकीच्या जीवनात तरुणांना स्पर्धात्मक जीवन शिवाय ताणतणाव याच्यासाठी यशस्वी अशा टेक्निक art ऑफ लिव्हिंगमार्फत येस प्लस कोर्समार्फत आपण घेण्यात येत आहोत. art ऑफ लिव्हिंगमध्ये स्पेशली यूथसाठी हा कोर्स डिझाईन केलेला आहे. जसं यूथ काय प्रॉब्लेम फेस करतो तर concentration, confidence, clarity of mind, clarity of vision, है ना, या सगळ्या गोष्टी सोबत सोबत communication skill, time management, exam fear, सोबत ॲडिक्शन, या सगळ्या गोष्टींना तो फेस करत असतो. तर यात अशा टेक्निक शिकवल्या जातात की यामधून ते सहज प्रॉब्लेम सहज बाहेर पडतात. जसं उदाहरणार्थ कॉन्सन्ट्रेशनचं उदाहरण घ्यायचं तर एक तास जर अभ्यास करत असेल तर हार्डली 15 ते 20 मिनटं फोकस होऊन, रिलॅक्स होऊन कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास केला जातो. पण या कोर्समध्ये ज्या टेक्निक शिकवल्या जातात ते एका तासात पूर्ण एक तासपर्यंत, 55 ते एक तास, 55 मिनटं ते एक तासपर्यंत फोकस होऊन अभ्यास केला जातो. अशा खूप साऱ्या टेक्निक या कोर्समध्ये शिकवल्या जातात.
आपणाला सांगण्यास अतिउत्साहित होत आहे आणि art ऑफ लिव्हिंगसोबत आम्ही क्रीडा अमरावती हा हॅपीनेस आणि वेलबिंग कार्यक्रम आयोजित करत आहे. आमचे संयोजक याकरिता नरेंद्रभाई किंगराणी यांचं मोलाचं सहकार्य आहे. यांच्याच नेतृत्वामध्ये आम्ही सगळं अरेंज करत आहोत. त्यामध्ये 19 ते 23 नोव्हेंबर या तारखेदरम्यान हा कार्यक्रम आहे, ज्यासाठी आम्ही आमच्या सदस्यांना आवाहन करत आहे. वेळ याची सकाळी 6:30 ते 9 राहील. आमच्या सदस्यांना आवाहन करत आहे की त्यांनी आवर्जून यामध्ये सहभाग घ्यावा. तसेच शहरातले एलाईट पीपल्स जे म्हणतो आपण, ज्या गणमान्य व्यक्तींना पण आम्ही या माध्यमातून आवाहन करत आहे की त्यांनी या कार्यक्रमाकरता मोठ्या संख्येने रजिस्ट्रेशन करून यावं आणि याचा लाभ घ्यावा. स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि त्याच्यातून जे धकाधकीच्या जीवनात, आपल्या जीवनात जे रोजचं ताणतणाव असतो, याच्यातून मोकळे करण्यासाठी हा प्रोग्राम अति चांगला राहील असं मला वाटते.
Bureau report, RCN news.